नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेत आता सर्वात मोठा बदल करण्यात आलेला आहे. या योजनेसंदर्भात काही मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. नक्की काय आहेत नवीन निर्णय ते व्यवस्थित समजून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करण्यात येणार आहे. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमाहे पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही जी काही मुदत होती ती आता वाढवण्यात आलेली आहे. एकतीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही आता अर्ज करू शकता. या योजनेच्या पात्रतेमध्ये आदिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता डोमेसाईलची काही आवश्यकता नाही. जर तुमच्याकडे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र असेल तर ते आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येत आहे. तर मित्रांनो, यामध्ये वयोमर्यादा सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. एकवीस ते पासष्ट वयातील सर्व महिला यासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केले असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सोबतच अडीच लाखाचे उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता अडीच लाखाच्या उत्पन्नाची काहीही अट ठेवण्यात आलेली नाही. तुमच्याकडे जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहात. त्यानंतर सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.